प्रभाग क्रमांक चोवीस साठी गणेश बिडकरच का? बदलत्या काळासोबत शिक्षणातही बदलाची गरज निर्माण झाली. फक्त शैक्षणिक पदवी नव्हे, तर कौशल्ययुक्त आणि तंत्रज्ञाना आधारित शिक्षण हे गरजेचं ठरत आहे. हीच गरज ओळखून गणेश बिडकर यांनी दोन हजार एकवीस साली सोमवार पेठेतील भोलागिरी शाळेत लाईट हाऊस हा अभिनव उपक्रम सुरू केला होता. या लाईट हाऊसच्या माध्यमातूनच युवक युवतींना कौशल्य विकासासाठी संधी उपलब्ध त्यांनी करून दिली आहे. गणेश बिडकरांच्या दूरदृष्टीपूर्ण नेतृत्वाखाली साकारलेला हा उपक्रम केवळ एक शैक्षणिक प्रकल्प नाही, तर शेकडो तरुण तरुणींच्या स्वप्नांना दिशा देणारा नवा प्रकाश मार्ग बनला आहे. माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजींनी सुरू केलेल्या आत्मनिर्भर भारताच्या संकल्पनेवर आधारित या उपक्रमाअंतर्गत अठरा ते तीस वयोगटातील तरुणांसाठी अनेक उपक्रम राबवून त्यांनी नोकरी लावण्यापर्यंत सर्व प्रयत्न करून त्यांना आत्मनिर्भर बनवण्यावर भर दिला जात आहे. गणेश बिडकरांच्या पुढाकारातून सुरू झालेला लाईट हाऊस आजच्या पिढीला आत्मनिर्भरतेचा आणि उज्ज्वल भविष्याचा नवा मार्ग दाखवत आहे. म्हणूनच पुणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस साठी प्रभाग क्रमांक चोवीस चे इच्छुक उमेदवार भाजपाचे गणेश मधुकर बिडकरच हवेत. त्यांचं चिन्ह आहे कमळ, कमळ, कमळ.